नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन अंकी संख्येची बेरीज कशी करायची हे पाहणार आहोत. सर्वप्रथम दशक एकक लिहून घेऊया. यानंतर दोन अंकी संख्या लिहूया. 23 अधिक खालची संख्या लिहूया 35 बरोबर किती? तर या ठिकाणी दोन दशक असल्यामुळे आपल्याला दोन दशक घ्यायचे आहेत, म्हणजे 10च्या दोन नोटा. यानंतर पुढे 3 एकक असल्यामुळे 3 रुपये घ्यायचे आहेत. एक एकच्या 3 नोटा. याप्रमाणे वरची संख्या तयार झाली आहे. तशीच खालची संख्या तयार करून घ्यायची आहे. 3 दशक असल्यामुळे 10 10च्या 3 नोटा या ठिकाणी घेतल्या आहेत. यानंतर 5 एकक घेऊया. 1 रुपयाच्या 5 नोटा, 1, 2, 3, 4 आणि 5. यानंतर आपल्याला या दोन संख्या तयार करून घेतल्या नंतर करायची जी कृती आहे ती कृती अशी आहे की हा जो एककचा कप्पा दिसत आहे तर या एककच्या कप्प्यातील संख्या मिळवायच्या आहेत. तर वर 3 रुपये आहेत आणि खाली 5 रुपये आहेत. हे दोन्ही मिळवूया आणि किती होतात ते मोजून पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. या ठिकाणी आपल्याला एककच्या कप्प्यामध्ये 8 लिहावं लागेल. आता दशक किती आहेत ते मोजूया. हे 2 दशक आणि हे 3 दशक मिळून किती होतात ते मोजूया. 1, 2, 3, 4, 5. या ठिकाणी 5 दशक झाले आहेत.
5 लिहूया. आपलं उत्तर आलेलं आहे 58. दशक आहेत 5, 1 2 3 4 5 म्हणजे झाले 50 आणि सुट्टे आहेत 8, 1 2 3 4 5 6 7 8, 50 आणि 8 58 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर या पद्धतीनं आपण बेरीज करूया. व्हिडिओ.